श्री बुवाजी बाबा यात्रा उत्सव सुरुवात. खासदार संजय राऊत काय म्हणतात बघूया. सिन्नर तालुक्यातील निऱ्हाळे येथे श्री बुवाजी बाबा यात्रा उत्सव सुरू असून सलग चौथ्या वर्षी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते व खासदार संजय राऊत यांनी येत श्री बुवाजी बाबा यांच्या चरणी लीन झाले. आमच्या सारख्यांना देवानं खूप दिलंय, पण आम्ही आमच्या महाराष्ट्रातील जनतेसाठी, धर्मासाठी मागतो. श्रद्धाळू जनता, मुलं, महिला, वृद्धांना सुखाचे क्षण यावे, यांच्या जीवनातील अडथळे दूर व्हावे, संकट दूर व्हावे, महाराष्ट्रातील मराठी जनतेनं आनंदानं गुणा गोविंदानं नांदावं, एवढीच प्रार्थना देवाकडे केली आहे.
तरी इथे सातत्यानं या मंदिरात लोक येत असतात, आशीर्वाद घेतात. मी तीन वर्ष इथे आलो आणि पुढल्या वर्षी येणारच आहे. आणि आमचे पुणेकर बाबा आणि मोहम्मद महाराज आम्हाला एक महिना आधी फोन करतात आणि म्हणतात यावंच लागतंय. आणि मी पण सांगतो येणारच, तर जातो कुठं, कुठे असलो जगाच्या पाठीवर तरी या स्थानावरती मी येणार. काय मागतो देवाकडे जाऊन आपण? या आमच्यासारख्यांना या देवानं खूप दिलं आहे, पण आपण मागतो आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या जनतेसाठी, आपल्या धर्मासाठी, आणि आपण प्रार्थना त्यांच्यासाठीच करतो. इथे जे समोर बसलेली जी श्रद्धाळू जनता आहे, मुलं आहेत, महिला आहेत, तरुण आहेत, आबालवृद्ध आहेत, त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे क्षण यावेत, त्यांच्या जीवनातले अडथळे दूर व्हावेत, त्यांच्यावरची संकटे दूर व्हावीत आणि या महाराष्ट्रातील आपल्या मराठी जनतेनं आनंदानं गुण्या गोविंदानं नांदावं, ही एवढीच प्रार्थना आपण देवाकडे करतो.